हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. तर आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजले 10:30. आजचा व्लॉग सुरू केला मी कारमधून. आम्ही निघालो आहे कुठेतरी बाहेर जाण्यासाठी. आता कुठे जातो हे मी सांगेलच आहे समोर या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण बघू शकता बाहेरचा वेदर किती सुंदर आहे आज. आज वेदर खूपच छान, ढगाळ असा वातावरण, पाऊस नव्हता, ऊनही नव्हतं. खूप दिवसापासून ऊन तापतंय आमच्याकडे, वेदर खूप जास्त गरम झालेलं. आजचा वेदर खूप छान होता, म्हणून मग म्हटलं की पोरांना आउटडोअर पिकनिकसाठी घेऊन जाऊया. तो येस, आम्ही निघालो आहे पिकनिक करण्यासाठी.
कुठे चाललोय आपण?
We're going to my holiday trip.
कुठे चाललो आपण?
We go to beach.
Beach?
Yeah.
Okay, तुला आवडतं का बीच?
Yeah.
काय करणार बीचवर जाऊन?
Me beach sandcastle करते.
सँड कॅसल करते?
Take exit 55, then use the left two lanes.
तर आपण इथे बघू शकता अश्वित खूप एक्सायटेड आहे बीचवर जाण्यासाठी, पिकनिकला जाण्यासाठी. सो आम्ही पिकनिकसाठी बीचवर जातोय की कुठे हे तुम्हाला पुढे कळेलच आहे. तर आमच्याकडे उन्हाळ्याच्या सुट्ट्या ऑलमोस्ट लागलेल्या आहेत, आरवला सुट्ट्या लागल्यात आणि मग आता पोरं ना उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये खूप बोर होतात आणि मग खूप ऊन तापतं तर बाहेर पण त्यांना घेऊन जाता येत नाही, मग काय करायचं? तर आम्ही जास्तीत जास्त ग्रॉसरीला वगैरे घेऊन जातो पोरांना आणि त्याच्यानंतर मग इंडोर प्ले वगैरे करायला घेऊन जातो. पण आम्ही काल विचार केला होता की पोरांना आम्ही मॉलमध्ये घेऊन जाऊयात, तिथे इंडोर प्ले स्टेशन्स वगैरे आहेत तर तिथे घेऊन जाऊयात. पण अचानक आज सकाळी उठल्याबरोबर जो वेदर दिसला ना, खूपच सुंदर असा वेदर होता. मग म्हटलं की नाही, आपण आउटडोअर पिकनिक करण्यासाठी जाऊयात आणि पोरं पण एक्सायटेड झाले त्यांना विचारलं तेव्हा. सो मग आम्ही काय आमची बॅग्स वगैरे पॅक केलेत आणि मी छान खाण्यासाठी काहीतरी बनवलं आणि आम्ही आलोत पिकनिक करायला. सो आपण बघू शकता अश्वित बॅट बॉल घेऊन आलेला आहे, तो बॅट बॉल खेळतोय. तर आज सॅटर्डे पण आहे आणि वरून इथल्या सगळ्या मुलांना ना सुट्ट्या पण लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या, तर त्यामुळे इथे अशी भारी गर्दी आहे, म्हणजे आमची कार पार्किंग करण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. तर त्यांनी या लेकच्या बाजूला एक स्पॉट होता, तिथे जागा दिलेली, तर आम्ही तिथे पार्क केली गाडी. हा ना ॲक्च्युली एक तलाव आहे, याच्या आजूबाजूला ना त्यांनी सुंदर असं परिसर बनवलेलं बसण्यासाठी, पिकनिक करण्यासाठी शेल्टर्स बनवले, छोटे छोटे आणि मोठे पण शेल्टर केलेले आहेत. तिथे मोठे शेल्टर्स ना आपण रेंटवर घेऊ शकतो, जर काही मोठी पिकनिक करायची असली किंवा बर्थडे पार्टीज वगैरे करायची असली तर त्यासाठी शेल्टर बुक करू शकतो आधी. पण आपल्याला जर पिकनिक करायला जायचं आहे, फॅमिली, छोटंसं फॅमिली घेऊन जातोय आपण पिकनिक करायला. तर आपण असं हे बघा, हे टेबल वगैरे आहे, तिथे बसून जेवण करू शकतो, इथे बसू शकतो. पब्लिक प्लेस आहे ॲक्च्युली, तर कुठे पण जाऊन तुम्ही बसू शकता. सो मी आज ना पावभाजी बनवलेलं. ॲक्च्युली कालपर्यंत आउटडोअर पिकनिकला जाण्याचा असा प्लॅन नव्हता, कारण खूप ऊन तापत होतं, त्यामुळे आउटडोअर कुठे जायचा विचारच करू शकत नव्हतो, स्पेशली मुलांना घेऊन. पण आज सकाळी उठलो आणि 8-9 वाजता जो आम्ही वेदर बघितला ना, खूप छान असा क्लाउडी वेदर होता. तर मग म्हटलं की पोरांना आपण बाहेरच घेऊन जाऊयात आणि खूप दिवस झाले होते बाहेर आउटडोअर पिकनिक करायला आम्ही गेलो नव्हतो. मग म्हटलं चला पिकनिकलाच जाऊयात. आणि मग पिकनिकसाठी काय बनवायचं, तर प्रवीण म्हणाले होते की बाहेरूनच आपण पिझ्झा वगैरे काहीतरी घेऊयात. पण मग मला असं वाटलं की नाही, आपण घरूनच घेऊन जाऊयात, कारण आपण पण लहानपणी पिकनिकला जाताना आपण घरूनच छान डब्बा बनवून घेऊन जायचो, आई वगैरे बनवून द्यायची. तर त्या गोष्टी आमच्या पोरांनी पण अनुभवायला पाहिजे. आरवचं कसं ना, त्याला त्याचं स्कूलमध्ये फील्ड ट्रिप वगैरे जातात, तर तो इथले मुलं जे खातात त्या प्रकारचं तो घेऊन जातो. पण मी म्हटलं जर फॅमिलीसोबत आपण जातोय तर छान आपण आपला जो इंडियन डब्बा आहे तसा काहीतरी घेऊन जाऊयात, म्हणून मग मी पावभाजी बनवली. सो आमचं खाऊन वगैरे झालं पावभाजी आणि आम्ही आता ना बीचवर जाण्यासाठी निघालो आहे. म्हणजे तो तलावाचा जो कॉर्नर आहे भाग, तिथे छान वेव्ज येतात, तर सगळे बीचसारखा तिथे पाणी वगैरे खेळतात. आपण आजूबाजूचं शेल्टर्स बघू शकता, सगळे फॅमिली फ्रेंड्स वगैरे असे आलेले आहेत आणि तिथेच जेवण वगैरे बनवतात आहे, बार्बिक्यू करतात आहे, डान्स वगैरे करतात आहे, म्युझिक सिस्टम्स घेऊन आलेत सगळे आणि खूप एन्जॉय करतात आहे सगळं. बघा, म्हणजे असं बीचसारखं माहोल वाटतोय, सगळ्यांचे मुलं वगैरे असे छान बीचवर आल्यासारखं खेळतात आहे. अश्वित पण गेलाय खेळायला आपल्या पप्पांसोबत, तो त्याला तर बीच खूप आवडतं. तर बघा किती मस्ती करतोय, पाणीमध्ये खेळतोय. सो त्याला खूप दिवसापासून बीचवर जायचं होतं. तर पूर्ण अमेरिकामध्ये ना उन्हाळा लागला की सगळे बीचवर धाव घेतात. तर आम्हाला पण जायचंच आहे, आम्ही पण विचार करतच होतो बीचवर जायचं, पण आमच्या घरापासून 2 तासाच्या अंतरावर बीच आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की आरवला आणि प्रवीणना स्कूलला सुट्ट्या लागल्या की मग जाऊयात बीचवर. बीचवर जाण्याआधी मग विचार केला की एक छोटासा पिकनिक करूयात आणि हा या पाण्याच्या जागेवर घेऊन जाऊयात पोरांना. तर पोरांना जी इच्छा होती ना बीचवर जाण्याची, ती इच्छा पण पूर्ण होईल आणि एक छोटीशी पिकनिक पण होईल आमची सर्वांची आणि आउटिंग पण होईल. सो म्हणून मग आम्ही सगळे इथे पिकनिक करायला आलो आज. आणि आपण वेदर बघू शकता, 2-3 तास झाले आम्ही आलो इथे आणि आता निघायच्या वेळेवर आभाळातले ढग सगळे नाहीसे झालेले आणि सूर्य तापू लागला आहे, तर थोडं गरम पण वाढायला लागलं. सो आता आम्ही निघायचा विचार करतोय. तर दुपारचे 2:30 वाजलेत आणि आपण लोकं बघू शकता, आता पण लोकं छान एन्जॉयच करतात आहे, सगळे कुक करतात आहे, त्यांचं एन्जॉयमेंट सुरूच आहे. आणि काही लोक तर येतातही आहे अजूनही. सो हा स्पॉट खूप छान आहे. पूर्ण कोलंबियामध्ये ना हा लेक खूप प्रसिद्ध आहे. स्पेशली उन्हाळ्यामध्ये खूप बरं वाटतं इथे. आमच्या कोलंबियामध्ये ना एक मराठी मंडळाचा ग्रुप आहे, तर तो प्रत्येक गुढीपाडव्याचा प्रोग्राम ना इथे साजरा करतो आणि सगळे एकत्र येऊन सेलिब्रेट करतात इथे गुढीपाडवा. आणि स्पेशली ना सगळे पॉटलक पार्टी करतात आणि खूप छान वाटतं इथे सगळे जमा होतात. कमीत कमी 70 ते 80 फॅमिली आहे त्या मराठी मंडळ ग्रुपमध्ये. तर मी पण खूप जास्त गेलेले नाही तिथे, 2-3दाच मी हा गुढीपाडवाचा प्रोग्राम अटेंड केलेला. पण गुढीपाडव्यानंतर पण ना ते सगळे सण जे असतात आपले भारताचे सण, ते सगळे त्या मराठी मंडळाचे सदस्य सेलिब्रेट करतात. पण मग मला त्याच्यामध्ये सहभागी होता आला नाही. म्हणजे 2-3 वर्षापासून मी सहभागी होऊ शकले नाही. कोविड होतं, त्यानंतर मग अश्वित पण झाला, तर मला नाही होता आला. पुढे फ्युचरमध्ये मी मेंबरशिप घेण्याचा प्रयत्न करेल आहे मराठी मंडळाचा. मेंबरशिप घेतली की मग तिथले सगळे प्रोग्राम्स अटेंड करण्याचा प्रयत्नही करेल. सो चला आता मी निघालो आहे घरी जाण्यासाठी.
What Ashu?
That was fun.
That was fun?
Yeah.
Oh, तुला आवडलं?
Let's never do it again.
काय केलं तिथे?
Did I play getting beach ball?
ओ, आणि आलू तू काय केलं?
मी पाणीमध्ये स्विम करत होता.
स्विम करत होता.
वेल, स्विम करण्याची ट्राय करत होता.
पाणी खूप खराब होतं तिथलं.
हो, तिथे स्विम नाही करू शकत होते.
तर जिथे पिकनिक करायला गेलो होतो तो तलाव होता. तर तलावचं पाणी ना तेवढं क्लीन नव्हतं, साफ नव्हतं जसं समुद्राचं असतं. म्हणून मग आरव म्हणायला लागला की मम्मा पाणी साफ नव्हतं, क्लीन नव्हतं. मी म्हटलं ठीक आहे, काय करू शकते. म्हणून मग मी अश्वितला पण ना खूप जास्त वेळ खेळू दिलं नाही पाण्यामध्ये, कारण पाणी खूप खराब होतं आणि ते मग तोंडात वगैरे जाऊ शकतं, म्हणून मला भीतीसुद्धा वाटत होती. तर मी लगेच घेऊन आले त्याला. हाच तो लेक आहे जो आम्ही आता गेलो होतो. पोरं खेळून खेळून किती दमली आहेत आपण बघू शकता. दोघंही झोपी गेले, गाडीमध्ये बसल्याबरोबर झोपले. आणि आता बस आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे. काल प्रवीण वॉटरमेलन घेऊन आलेत आणि अश्वित त्याला फुटबॉलसारखा घेऊन येतोय. वॉटरमेलन आणला तेव्हापासून तो एकच शब्द बोलतोय की mamma this is a football. So फुटबॉलसारखा तो पायाने कधी हात मारतोय, कधी हाताने मारतोय. आणि मी त्याला सांगितलं की अरे हे फुटबॉल नाही आहे, वॉटरमेलन आहे. तर आपण बघू शकता याचा साईज बघा वॉटरमेलनचा किती मोठा आहे. तो मला कापता येईना, तर मी प्रवीणनाच म्हटलं की तुम्हीच कापून द्या आणि त्याने कापून दिलं. सो हा वॉटरमेलन ना सीडलेस आहे, म्हणजे याच्या आतमध्ये कुठलंच बीज नाही आहे. कलिंगण खाताना मुलांच्या दातामध्ये बीज येईल आहे किंवा ते पोटामध्ये जाईल आहे बीज, याची भीती न बाळगता हे कलिंगण आपण पोरांना असंच देऊ शकतो. सो ते आवडीने खातील. ते प्रवीण कलिंगणला ना कट करून देतात आहे.
पोरं कट करूनच खातील, त्यांना ते असं पूर्ण एक मोठा पीस घेऊन खाता येणार नाही. सो यावर्षीचं पहिलं कलिंगण दोघंही पोरं एन्जॉय करतात आहे. तर वॉटरमेलन खाऊन झाला, खूप छान होता, गोड होता वॉटरमेलन. आणि मी एअरफ्राय सुरू केला आहे. सायंकाळची स्वयंपाकाची तयारी सुरू करते आहे मी. सो स्वयंपाकामध्ये मी आज ना बिर्याणी बनवणार आहे, चिकन टिक्का बिर्याणी. तर माझी रेसिपी थोडीशी वेगळी आहे, सो मी ती तुमच्या सर्वांसोबत शेअर करते आहे. सो मी चिकन टिक्काचं मॅरिनेशन काल रात्री करून ठेवलेलं आणि ते फ्रीजमध्ये मॅरिनेशन करून ठेवलेलं. सो आता मी त्याला चिकन टिक्का काढून मी त्याला एअरफ्रायमध्ये ठेवते, त्याला एअर फ्राय करून घेईल. आणि इकडे मी बिर्याणीच्या राईसची तयारी करते. तर राईससाठी मी बासमती राईस घेणार आहे, त्याला मी वॉश करून ठेवलं आहे. एका पातेल्यात पाणी घेतलं मी, पाणीमध्ये मी थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना घातलेला. आता मी थोडे खडे मसाले म्हणजे लवंग, छोटी इलायची आणि दालचिनी घातलेली. चिकन मॅरिनेशन करायला ठेवलं होतं, त्या पातेल्यामध्येच मी बिर्याणीच्या ग्रेव्हीसाठी मसाला बनवते. तर त्यामध्ये मी थोडासा दही घेतलेला, त्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिना घातलेला. आता मी मसाले ॲड करते, धनिया पावडर, मीठ, हळद, गरम मसाला, लाल मिरची आणि काश्मीरी मिरची आणि सोबत अद्रक लसूणचं पेस्ट पण घातलेलं आहे. आणि मी खडी मिरची 2-3 मिरची घातलेली खडी, म्हणजे त्याला कापून नाही घातलं, फक्त खडी घातली आणि त्याला छान मिक्स करून गेले त्या बॅटरला. सो इकडे माझे चिकन टिक्का रेडी झालं आहे. चिकन टिक्का पण पूर्ण फुल्ली कुक करायचं नाही आहे, याला पण 70-80% कुक करायचं आहे. आता मी राईस घालते, याला पण मी खूप जास्त कुक नाही करणार आहे, मी 80% कुक करेल आहे. जनरली आपण चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी करताना आपण 60-70%च कुक करतो, पण इथे ना तुम्ही राईसला 80-90% तुम्ही कुक करू शकता. सो मी दूध गरम करून घेतलेलं, त्यामध्ये थोडंसं केसर घालते स्वाद आणि टेस्ट येण्यासाठी. बिर्याणीसाठी सर्वप्रथम मी कांदा तळून घेते. तर कांदा तळून झालेला आहे, 50-70% तळून झालेला. तर मी त्या थोडासा कांदा ना वरून गार्निश करण्यासाठी काढून ठेवलेला. आणि आता मी इथे जो मगाशी आपण दहीचा मसाला बनवलेला होता तो मी इथे घालते आणि तो चांगल्यापैकी परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना मी थोडासा त्याच्यामध्ये टोमॅटो पण ॲड करेल आहे. मी 2 टोमॅटो कट केले होते कारण बिर्याणी माझी थोडी जास्त आहे, म्हणून दोन टोमॅटो मी कट करून त्यामध्ये घातलेला. आता त्याला टोमॅटोला चांगल्यापैकी शिजवायचं आहे आणि याचा रंग बघा आता, म्हणजे छान टोमॅटो आणि तो मसाला एकजीव झालेला आहे आणि टोमॅटो पण शिजलेला. तो छान मसाला शिजून झाला की मग आता त्यामध्ये मी चिकन टिक्काचे पीसेस घातलेले, त्याला पण मी थोडं शिजवून घेतलं. त्यानंतर मग मी आता राईस ॲड करते आणि राईस ॲड केल्यानंतर आता वरून केसरचं दूध घातलं आहे. त्यानंतर मग कोथिंबीर, पुदिना आणि कांदा, आता जो मी तो तळून ठेवलेला कांदा मगाशी काढून ठेवला होता बाजूला, तो कांदा टाकेला आहे. आणि यामध्ये मी एक फूड कलर घालते, लाल कलरचा फूड कलर घेतला मी, तो घालते. आणि आता सगळ्यात शेवटचं म्हणजे तूप घालायचं आहे, तर तूप घालून घेते. तुपाचा स्वाद आमच्याकडे सर्वांना आवडतो, तर मी भरभरून तूप घालते. आणि आता याच्यावर झाकून ना मी अर्धा एक तासासाठी ठेवेल आहे. तर मी मीडियम आचेवर ठेवते. अर्ध्या तासानंतर बिर्याणी छान तयार झालेली आहे आणि खूप छान अशी दिसते. आणि आपण त्याचा राईस बघू शकता किती छान मोकळा झालेला. सो मी यासोबत आपली महाराष्ट्राचं कोशिंबीर बनवलेलं. आणि आज ना प्रवीण म्हणाले की खालीच बसूयात, खाली बसण्यामध्ये काही वेगळीच मजा असते. तर मी पण म्हटलं ठीक आहे. तर आम्ही सगळे छान खाली बसतो जेवण करायला.
तर जेवणं वगैरे सगळं आटोपली आमची आणि पोरे गेले झोपायला. मी पण किचनचं सगळं आवरून घेते म्हटलं, पण त्याआधी आपल्या सर्वांना सांगायचं होतं की आजची चिकन टिक्का बिर्याणी कशी झाली होती. सो बिर्याणी तर खूपच छान झालेली, म्हणजे बिर्याणीमध्ये खूप छान फ्लेवर्स वगैरे होते. पण त्यापेक्षा इम्पॉर्टंट म्हणजे काय ना, त्या चिकन टिक्कामध्ये जो फ्लेवर होता तो खूपच अप्रतिम होता. आणि खूप छान चिकन टिक्का झालेला, त्यामध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स येत होते. तर घरात लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही बिर्याणी सगळ्यांना आवडतं. आणि आपण पण जर मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी या व्यतिरिक्त बिर्याणीमध्ये अजून काहीतरी नवीन ट्राय करण्याचा विचार करत असाल तर ही चिकन टिक्का बिर्याणी खूपच छान आहे. तुम्ही ही ट्राय करून बघू शकता. तर आपण सगळे ही बिर्याणी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की बिर्याणी कशी झाली आणि ही माझी बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा ब्लॉगही कसा वाटला. आणि स्पेशली तुम्ही जे मला कमेंट करताना आणि सजेशन्स देत असता ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि असेच मला कमेंट करत राहा आणि सजेशन्स देत राहा. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडेल आहे. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसणार तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत तुम्ही आपली आणि आपल्या आप्तेष्टांची काळजी घ्या. So good night.